राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम सन दोन हजार तेरा पासून कार्यरत असून यामध्ये शून्य ते अठरा वर्ष वयोगटातील बालक व विद्यार्थी यांची वैद्यकीय पथकामार्फत आरोग्य तपासणी करण्यात येते. सदर कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी व सर्वसामान्य जनतेमध्ये कार्यक्रमाची प्रसिद्धी होण्यासाठी प्रकाश आबिटकर, मंत्री सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण यांच्या संकल्पनेतून राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम टू पॉईंट ओ विशेष मोहीम तालुकास्तरीय शुभारंभ सोहळा यशवंत इंग्लिश मीडियम स्कूल पोलादपूर येथे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कांबळे, नगराध्यक्षा सोनाली गायकवाड, उपनगराध्यक्ष व आरोग्य सभापती प्रसाद इंगवले यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. सदर कार्यक्रमाच्या पुणे येथील राज्यस्तरीय उद्घाटन सोहळ्याचे थेट प्रक्षेपणाचे सादरीकरण करण्यात आले. या प्रक्षेपणाच्या वेळी मंत्री प्रकाश आबिटकर यांनी सदर कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करत असलेल्या आरोग्य पथकाचे विशेष कौतुक केले आहे. पोलादपूर तालुक्यामध्ये विशेष मोहीम अंतर्गत तीन मार्च पासून शासकीय व निमशासकीय शाळा, अंगणवाडीमधील बालक व विद्यार्थी यांची आरोग्य तपासणी करता विशेष मोहीम राबवून संदर्भ सेवा पुरवण्यात येणार आहे. महाडच्या ऐतिहासिक छबिना उत्सवासाठी महाडसह परिसरातील ग्रामदेवतांच्या पालख्या या उत्सवासाठी महाडमध्ये दाखल होत आहेत. मात्र वीरेश्वर महाराजांची